शेतकरी मित्रांना सर्वात मोठ्या बिग ब्रेकिंग न्यूज, हवामान अंदाज, नमो किसान संबंधित योजना, karjmafi, pik vima संदर्भातील मोठे अपडेट आहे. त्याचप्रमाणे लाडकी बहीण योजनेसंदर्भात सुद्धा मोठे अपडेट आहे. बाजारभाव काय आहे ते बघूया. सर्वांना विनंती करतो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. राज्यात जर बघितलं तर पहिली महत्त्वाची अपडेट आहे ती म्हणजे नमो किसान सन्मान निधी योजना आणि PM किसान सन्मान निधी योजनेसंदर्भात. तर बऱ्याच लोकांनी अजूनही ॲग्रीस्टॅकवर नावनोंदणी केलेली नाही, त्यांनी लवकरात लवकर करून घ्या, नाहीतर मोठ्या योजनांना तुम्हाला मुकावे लागणार आहे. यानंतर दुसरी महत्त्वाची बातमी लाडकी बहीण योजनेसंदर्भात. तर मे आणि जूनच्या हप्त्यासंदर्भातील ही अपडेट आहे. मे आणि जूनचा हप्ता जे आहे पुढील काही काळामध्ये मिळणार आहे. तर मेचा हप्ता जे आहे जूनच्या 2 किंवा 3 तारखेला या ठिकाणी मिळण्याची शक्यता आहे. आता या सध्या जर बघितलं तर जे राज्यामध्ये अवकाळी स्वरूपाच्या पावसाने धिंगाणा घातलेला आहे. तर पंजाबराव डख साहेब यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की कोणकोणत्या 5 ते 6 जिल्ह्यांमध्ये तुफानी पाऊस पडणार. तर पंजाबराव डख यांनी सांगितल्याप्रमाणे नगर जिल्हा, सातारा जिल्हा, संभाजीनगर जिल्हा, त्यानंतर सांगली जिल्हा, सोलापूर जिल्हा आणि बीड जिल्ह्यामध्ये ज्या काही भागात जोरदार पाऊस होणार आहे. यानंतर जर बघितलं तर जे मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गामध्ये सुद्धा चांगला पाऊस असेल. सोलापूर, लातूर, नांदेडमध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. नाशिक आणि पुण्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. यानंतर जर बघितलं तर जे तुरीचे बाजारभाव बघूयात. तुरीच्या बाजारभावात सध्या पडझड पाहायला मिळत आहे. जे बाजारभाव 10,000 होते ते बाजारभाव आता 6,500पर्यंत येऊन ठेपलेले आहे. यात पूर्ण सरकारची गलती आहे. सरकारने जे मोठ्या प्रमाणात जे आहे या ठिकाणी शेतकऱ्यांचं जीना हराम करून टाकलेलं आहे. बऱ्याच फळपिकांना त्याचप्रमाणे पिकांना बाजारभाव अत्यंत कमी आहे. सध्या जर बघितले तर कांद्याचे मार्केट बघूयात, कोणत्या मार्केटमध्ये काय कांद्याचे बाजारभाव आहे. सध्या जर बघितलं तर जे ना सोलापूरसह नाशिक नगरमध्ये जर बघितलं तर जे कांदा कमीत कमी 700 रुपये, सरासरी 900 रुपये, तर जास्तीत जास्त 1300 ते 1400 रुपये मार्केट सध्या पाहायला मिळत आहे. कांद्याचे बाजारभावसुद्धा अत्यंत कमी सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. पुढील काही काळामध्ये जे बाजारभाव वाढले पाहिजे अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. यानंतर सोयाबीन बाजारभाव बघितले तर राज्यामध्ये जर सोयाबीन बाजारभाव बघितले तर सध्या 4000 ते 4500च्या दरम्यान जे आहे.